ने ने आता नाही नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आई असते मोठी काही काही ते बिगार शेपटा खेळत काही काही शेपटा खेळत टोकरी त्यात त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चालत त्यामुळं अशी शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच नसतं ना त्याला जे करायचं ते करणार परंतु माझा उद्देश दादा हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त अकरा कुंडी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाले संभाजीनगर मधला अकरा दरबार चाळीसच्या पुढे गेलेलं नाही संपूर्ण ना मराठवाडा विभागाचा नेमकं हे राबवण्याची जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात आपल्याला लागू जर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जी आर आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात आपण थोडंच थांबूया पटलं थांबाला त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबलं चार दिवस लेट निघत असे हिशोबाने आम्ही थांबलो तो आचारसंहिताला था घेऊन पण मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि नि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सुरू आहे परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमात सुरू माझ्या डोक्यात बघा मी नाही लपवत बघा काय आणि तुम्ही सगळे बघत तरी मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दमकार ज्याचं त्याचं मी मागे सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवर ते अन्याय का करा हे माझं उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आत्ताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच नाही दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येतात परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या आहेत नाही ते खरं आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून ते तक्रारी व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाही दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं आहे वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता दा झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन सांगायला मग कोटत राहत आरक्षण पुरा दादा नार्कोटेस्ट संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी कोणी मागणी केली ह्या गाडीने केली ती कोण सल्ला म्हणा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं ते म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून ना कोर्टात चाला हायकोर्टात चाला सुप्रीम कोर्टात चाला राष्ट्रपतीकडे चाला राज्यपालकडे चाला तुम्ही कुठं चला तिथं सहाय्याने केल्यात दोन बापा झावला मी शेतकऱ्यात पोरग आम्हाला खरं पटते खोट नाही पटत तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेकाविरोधात भाषण करणं चालू घात चालला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरा पाहिजे नाही या कॅबापाचा निघायचं तिकडं आता नारकोटेस्टला दोघं बसू त्या मशनीत नाही कोणकडं काय थांबायचं नाही आता दादा दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे मात्र त्याचा जो कॉल आहे सीडीआर आहे त्याच्यासोबत नेमकी मागणी काय असणार आहे का आता तो अटक केलं गेलं पण ती पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं ते कोण पोरग आहे ना मला माहीत पण नाही ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीनेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं ते तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला की त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखित नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर वापरला देणे खूप मूड मध्ये आले म्हणजे लय हानते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रस्त्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादांनी सांभाळून रावा अजितदादांनी खोडा घालू नाही अजितदादानी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदारने असं म्हणलं ना तर मग लग होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवत आता मग होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी गती ती तिच्यापेक्षा काही मोठं असेल तर ते पण दादा या प्रकरणात जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या आहे असं सांगत काय तुमच्या परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलंच न राव ते कोणी मिळणे आणि ते सांगत मी भाकरी करायला होता आमतीचं आमचाच फेस पाडा भाकरी करू करू शकते पैशा घालते <laughs> आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात तू यातला एक बी माणूस इथला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्या बघितलं राहत तिथं आम्ही आमचं थापित होत आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे कोणाच द्या तुला हे बघा विनोदच भाग नाही भाई ह्या लय मोठं शेडिंग ह्या टोकाला धन्यानी जायलाच नकोच ह्या टोकाला जायला भाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं आमच चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपं आहे आता अर भाया, अर भाया मी एवढं सोपं आहे गाड्यात काय सांगतो माझ बिगर नंबरची गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या धंदे करायला तू आता अरे बाया बाया जाऊन औषध घालते ना काय कच्चे पाठिले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच हलवायची असे बयाचे चाळे करू शकतात आता एवढा मोठा कट शिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने नाही सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलिबाबांनी सांगितलं अलीबाबा नाही आहे आलीबागाची त्या झाडावर बसू तेच झाड तुडित आणि फांदेवून पडूतो त्याच फांदेऊन पडतो तीच फांदी आणि यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची तर ता मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात सरकार नेण्याच तुम्हाला मग मी अडचणीत धान्ना तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या म यामुळे सगळं तर बाहेर येईन कोणा कोणाचं काय केलं महादेव भाई मुंडेला काय केलं त्या आंधळेला काय केलं त्या गीतेंना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तरी लोकांना माहिती अरे ते वंजाराला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रोत येतो रास्त रोख करा काम का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब टोला टोली लिहून द्यायची तू करी जाय आता दोघ आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोट चल मी चल घालून तिथं काय नाळ्या दोन दोन अडीच अडीच घालून दे चल तू <laughs> इकडे चल टाकला मशीन जाऊन हाक तिथं पण चल अटिल कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेले आहे गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दर्जी तसंच बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील तुम्ही मोठे म्हणून काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी सलोखा दिला पाहिजे सर्व एकत्र सगळे एकत्रित सगळे शकते तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवा आहे महाराष्ट्रामध्ये मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याचं ऐकत नाही पण तुमचं ऐक मी चुकलो कुठं हो, हो। मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली होती ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवली त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं होतो मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषणं करते माझ्या विरोधात बोलतात काही पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हणलं थांबा बरं का एकदा जर मी बिडलो तर तुम्हाला वाटतं पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी श्रीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो नाही इथं सुरू आहे त्यांना त्या येवल्या वेळेला काही गरज होती का नाही इथल्या बीडबद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर अन्याय करायला मला ला बोलावं लागेल ना संतोष भाई याचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा बाई इथं दा चुकला नाही तुमच्या शब्द मी म्हणतो मी मोठ्या मोठ्याच नाही कर जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठीवरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्ष राहते कुठं राहते म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील आता योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विदारक परिस्थिती अशी कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे ना त्याला तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राला काय आवाहन करा हा दुजा भाऊ झाला पाहिजे का नाही विचार त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात येणे दोन बाग आहे याच्याबद्दल आहे मी तिच्याबद्दल नाही याने दोन बाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावले पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटरमध्ये तुम्ही चुकीचं झालं चूक म्हणा ना आमच्या चुक आठल आम्ही चुक म्हणतो नाही उठत अजिबात नाही उठत एखाद्या मराठीच्या माणसानं नेत्यांनी आमच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागे उभा राहता काही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला वा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शेद येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना तेव म्हणजे तो असल्या चुकीच त्याला बळ देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आवाहन केलं ना समजा त्या, त्या... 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 त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसली ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघड नाही परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली तोडायची पट्टा पडूस तर हो मागे येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उच्चल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय येतो एवढी इज्जत कमावलेली पण जसा ह्यो प्रवाहात आला शेचिल्ली जसा प्रवाहात आला याने काय केलं बुडायचे तुला पैसे बुड मी आहे तू त्यांना फुकट पैसे वापरले भेटायला लागले सवय लागले फुकटाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताच आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी माई हातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध तुम्ही मी जातीपुढे सिद्ध होतो त्याला होते जातीपुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे की नाही चलणार पटेस्ट काय ला पाहिजे गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजार्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता ओबीसी घेतला जे काय व्हायचं ना दूध का पाणी होऊ तुला केलं नाही नाही कर डर कशाला टेस्टला किती सोपं आहे धन्यवाद पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याला पार डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज पाठवायचं हा याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार ला वाईट घरी मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका अजितदादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली अजितदादा जर तुमच्या पोरावर घातपाता त्याला गप्बसांगा तुम्ही गप्पा असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाई चा टाइम तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजले का दोन हजार एकोणतीस ला स्वच्छता कारण तुम्ही दोन हजार आता झालेली जीवची निवडणूक आठवा किती हाल झाल ते ना मला ते बोलायला लावू नका दादा मी पुढे बोल तुमची किती तोंडाचं पाणी पळाल मी मी

आता काय डायरेक्ट झाड असं म्हणलं औषधन गोळ्या गोळ्या पण खेळत बसन कशाला ती बी तसं दिसत होत त्याच मी ने तिची ढँग दर्शक का ते लस सांगतच आम्हाला वाटत ते गोळ्या लेन घेऊन पळत शेळ्याच्या आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून अरे असले चाळीस शोबत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमक तमका ठीक आहे <laughs> था था था? <laughs> था था? तो यासारखेने पुढे गोळ्याचा राष्ट जेवणातून वीज बाधा करा मग माराण गाडी अंगोर घाला आता गाडी अंगोर घातल्यावर माझ्या संघ पन्नास गाड्या असतात पन्नास गाड्या असतात मायासंग त्याने मग गाडी घातल्या त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जातात त्याच्या किती जात्या तो हे मारायला भेट नाही तू लढतो आमच्या सुद्धा एवढे तापले पण तु मी आजोड शांत राहत सगळ्यांनी शांत राहा थीर नाही करायचं राजे हे आजी दादांसुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला माझे दादा बिलमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला आजी दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला करायचं सांगा ना त्याला